ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दत्तवाड केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत हेरवाडचे घवघवीत यश. कुमार विद्यामंदिर जुने दानवाड आयोजित दत्तवाड केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत कुमार हेरवाड व कन्या हेरवाड शाळांनी घवघवीत यश मिळवलं. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं.
सांघिक कनिष्ठ खो खो मुले विजेता कुमार हेरवाड, उपविजेता टाकळीवाडी मुली प्रथम टाकळीवाडी, द्वितीय नवे दानवाड. कबड्डी मुले प्रथम कुमार हेरवाड, द्वितीय कुमार घोसरवाड, मुली प्रथम कन्या हेरवाड, द्वितीय टाकळीवाडी. यावेळी वरिष्ठ गट लांब उडी, वरिष्ठ गट उंच उडी, वरिष्ठ गट गोळाफेक, वरिष्ठ गट थाळीफेक, शंभर, दोनशे, चारशे, सहाशे मीटर धावणे अशा स्पर्धांमध्ये मुला मुलींनी यश मिळवलं. याप्रसंगी केंद्रप्रमुख सुभाष कुरुंदवाडे, सरपंच राजश्री तासगावे, उपसरपंच बंडू आंबुपे, सुरेंद्र कुंभोजे, बापगोंडा पाटील, संतोष मठपती, चौगोंडा पाटील, प्रशांत पाटील, कोमल पाटील, पवन वनकुंद्रे यांच्यासह मुख्याध्यापक, अध्यापक वृंद, विद्यार्थी उपस्थित होते.